रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. मी Amar Jadhav तुम्हा सर्वांचं आजच्या या भागामध्ये हार्दिक स्वागत आहे. आजच्या या भागामध्ये मनुष्याच्या बुध्दीचा नाश कोणत्या कारणामुळे होतो हे आज आपण गीतेच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आजचा जो श्लोक आहे तो अध्याय क्रमांक 2 त्यामधला 63 क्रमांकाचा श्लोक आहे आणि अतिशय सुंदर श्लोक आहे. तो श्लोक असा आहे: क्रोधात भवति सम्मोह, सम्मोहात स्मृतिविभ्रमः, स्मृतिभ्रंशात बुद्धिनाशो, बुद्धिनाशात प्रणश्यति. खूप छान श्लोक आहे. तर याचं विश्लेषण असं आहे: क्रोधात भवति संमोह. क्रोध उत्पन्न झाल्यामुळे काय होतं? संमोह उत्पन्न होतो. आणि संमोह उत्पन्न झाल्यामुळे काय होतं? स्मृतीचा विभ्रम होतो. संमोह म्हणजे काय? अविवेकाचं आपल्या मनामध्ये उत्पन्न होणे, अविवेकी होणे. आणि संमोहात स्मृतिविभ्रम म्हणजे काय होतं? स्मृतिविभ्रम म्हणजे काय? आजपर्यंत आपण ज्या ज्या चांगल्या गोष्टी आपल्या स्मृतीमध्ये ठेवलेल्या असतात त्या लोप पावतात. त्यामुळे काय होतं? काय निर्णय करायला पाहिजे हे आपल्याला समजत नाही. त्यामुळे पुढे काय होतं? स्मृतिभ्रंशात बुद्धिनाशो, आपल्या बुध्दीचा नाश होतो. आणि जेव्हा स्मृतिभ्रम झाल्यामुळे काय होतं? माणसाच्या बुध्दीचा नाश होतो. आणि एकदा का बुध्दीचा नाश जर झाला तर काय होतो? त्याचं पुढं काय म्हणतात? बुद्धिनाशात प्रणश्यती. म्हणजे प्रणश्यती म्हणजे काय? पुरुषत्वाचाच नाश होणे. म्हणजे ह्याचं विश्लेषण थोडक्यामध्ये असं की काय होतं, आपण आपल्या हृदयामध्ये विषयाचं स्मरण करतो. कोणताही विषय असेल, काम असेल, क्रोध असेल, एकदा विषयाचं आपण स्मरण केलं मग ती विषय आपल्याला प्राप्त करण्याची आपल्यामध्ये आसक्ती निर्माण होते. आणि एकदा का ती आसक्ती निर्माण झाली की त्यामुळे काय होतंय, जर ती गोष्ट आपल्याला मिळत नसेल तर काय होतं? क्रोध उत्पन्न होतो. आणि क्रोध उत्पन्न झाल्यामुळे समोह निर्माण होतो आणि समोहामुळे आपल्या स्मृतीचा नाश होतो. आणि त्यामुळेच काय होतं? बुद्धिनाशात प्रणश्यती, म्हणजे माणसाच्या पुरुषत्वाचाच नाश होतो. उदाहरण सांगायचं जर झालं तर जसं सूर्याला जर ग्रहण लागलं तर आपण काय म्हणतो? अशुभ आहे म्हणतो ना, बरोबर. त्याचप्रमाणे आपल्या बुद्धीला जर ग्रहण जर लागलं तर आपली स्मृती ही नष्ट होते आणि बुद्धिनाश होतो. म्हणजे एखादा जात्यांध आंधळा मनुष्य त्याच्या जर जीवनात जर पळण्याची जर नामुष्की जर ओढवली तर काय होणार? आंधळा मनुष्य कसा पळणार आहे? तो सैरा वैरा धावणार आहे आणि तो कुठे जर जाऊन पळणार आहे, निश्चित ते या ध्येयाच्या ठिकाणी तो जाईल का? नाही जाणार. आणि एकदा एक्सप्रेस हायवेवर आपण आपली गाडी 80च्या स्पीडनं चालवत असताना जर आपल्या जर स्टेअरिंगवरचं जर संतुलन जर आपलं सुटलं तर काय होतं? निश्चितच अपघात होतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी जर क्रोधाचं विषयाचं स्मरण करून जर क्रोध उत्पन्न जर झाला तर निश्चितच मनुष्याचं काय होतं? त्याचं रूपांतर समूहामध्ये होतं. आणि त्याचप्रकारे त्याचप्रकारे बुद्धीचा नाश आणि पुरुषत्वासुद्धा नाश होतो. हेच या श्लोकाच्या मार्फत भगवान श्रीकृष्ण सांगण्याचा प्रयत्न करतात. तर याचं सोल्युशन काय? तर सोल्युशन असं आहे, आपणाला सर्वप्रथम काय केलं पाहिजे, आपली जी बुद्धी आहे ती बुद्धी आत्मनिष्ठ बनवली पाहिजे. आत्मनिष्ठ बुद्धी म्हणजे काय? आपल्या बुद्धीला आपल्या हृदयामध्ये स्थिर केलं पाहिजे. तो स्थिर करण्याचा जो प्रकार आहे तो भगवान श्रीकृष्ण एका गीतेच्या अध्यायामध्ये आपणाला सांगतात. त्यालाच म्हणतात स्थितप्रज्ञ मनुष्याचे लक्षण आहे. हा विषय वेगळा आहे, कधीतरी आपण त्या विषयावर आपण नक्कीच चिंतन करू. जर तुम्हाला माझे अध्यात्माचे व्हिडिओ आवडत असतील तर कृपया तुम्ही सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा आणि कमेंटमध्ये रामकृष्ण हरी म्हणा, ज्याच्यामुळेच मला या गोष्टी करण्याची प्रेरणा मिळेल. परत भेटूया पुढील भागामध्ये. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. धन्यवाद.